पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेल्या रेखा गुप्ता यांची दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. त्या भाजप या पक्षाच्या नेत्या आहेत. शालिमार बाग मतदारसंघातून प्रथमच आमदार झाले आहेत. रेखा गुप्ता यांचा जन्म हरियाणात झाला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी संबंधित आहेत त्या. पेशाने त्या वकील आहेत. सुषमा स्वराज, शीला दीक्षित, अतिशी यांच्यानंतर दिल्लीच्या चौथ्या मुख्यमंत्री असतील त्या. सर्वात जास्त कार्यकाल शीला दीक्षित यांचा आहे. त्या 3 वेळेस महिला मुख्यमंत्री म्हणून दिल्लीमध्ये निवडून आल्या होत्या. 15 वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळले आहे. सुषमा स्वराज ह्यासुद्धा भाजपा पक्षाच्याच नेत्या होत्या. अतिशी ह्या आप या पक्षाच्या नेत्या आहेत. दिल्लीला चौथ्यांदा महिला मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांची निवड करण्यात आली आहे.